महायुतीच्या नेत्यांनी आज राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह मित्रपक्षाच्या एकूण 237 आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे आज सादर करण्यात आलं. राजभवनात दाखल होण्यापूर्वी वर्षा बंगल्यावर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक पार पडली. त्यानंतर हे तिन्ही नेते सत्ता स्थापनेसाठी एकाच गाडीतून राजभवनाकडे रवाना झाले. त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा करणारे पत्र राज्यपाल CP Radhakrishnan यांना सादर केलं. यावेळी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल, रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, उदय सामंत, आमदार धनंजय मुंडे, आशिष शेलार, विनोद तावडे, रवींद्र चव्हाण, आमदार विनय कोरे, प्रसाद लाड यांची उपस्थिती होती. तसेच केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण, माजी केंद्रीय मंत्री विजय रुपाणी यांची उपस्थिती होती. दरम्यान याआधी भाजप विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज सर्वानुमते निवड झाली. विधानसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजपच्या विधिमंडळ पक्षांच्या बैठकीत फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. दरम्यान देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शपथ घेणार आहेत. हा शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर पार पडणार आहे.